जीएसटीमध्ये बदल हा पंतप्रधान मोदींचा क्रांतिकारी निर्णय आहे. दोन हजार चौदा नंतर मोदींनी क्रांतिकारी निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांच्या उपस्थितीमध्ये आनंदोत्सव साजरा केला गेला. जीएसटीमध्ये सुधारणा झाल्यामुळे पुण्यामध्ये उत्सव हा साजरा केला गेला.
या देशात आज आमचे सणाचे उत्सवाचे दिवस सुरू होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती एक भेट केंद्र सरकारची <coughs> माननीय मोदीजींनी निर्णय जो घेतला त्या माध्यमातून लोकांना मिळते. आज आपल्या दैनंदिन एकच उदाहरण सांगतो, आज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर आपण पाहिलं तर नव्याण्णव टक्के वस्तू आता अशा आल्या त्या जीएसटीच्या सुधारणामुळे ज्याच्या फक्त अठरा टक्क्यावरनं आता ते पाच टक्क्यावरती जीएसटी आला. नव्वद टक्के वस्तू अशा आल्या ज्याच्यावरनं अठरा टक्क्यावरती आता टॅक्स आपण चौकटीमध्ये आलो. आणि म्हणून मला असं वाटतं की देशातील जनता, व्यापारी, छोटे छोटे व्यापारी, M S C B या सगळ्यांना एक मोठा दिलासा मिळाला.